Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजच्या ठळक व महत्त्वाच्या बातम्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वसमावेशक कागदपत्रांची पडताळणी केली जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्याच्या महिला आणि बाल विकास विभागाचे अधिकारी घरोघरी जाऊन कागदपत्रांची उलट तपासणी करणार आहेत. प्रत्येक लाभार्थ्याच्या घरांना प्रत्यक्ष भेटी दिली जाणार आहेत. त्यानंतर सर्व डेटा तपासला जाईल आणि पात्र अपात्र ठरवले जातील. चला तर बघूया नंतरची बातमी. राजस्थानातील दौसा जिल्ह्यात बोरवेलमध्ये पडलेल्या पाच वर्षाच्या मुलाला बुधवारी तब्बल पंचावन्न तासानंतर बाहेर काढण्यात आले. अधिकाऱ्यांनी सांगितले की मुलाला बेशुद्ध अवस्थेत रुग्णवाहिकेतून रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार सुरू करण्याचा प्रयत्न केला असता बालकाचा मृत्यू झाल्याचा निदर्शनास आले आहे. चला तर बघूया त्यानंतरची बातमी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी गेले आहेत. सकाळीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यानंतर अजितदादांनी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली आणि त्यापाठोपाठ अमित शहा हे शरद पवार यांच्या भेटीला आले आहेत. शरद पवार यांचा वाढदिवस असल्याने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अमित शहा आले असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र दिल्लीच्या थंडीत राजकारण तर तापणार नाही ना, अशी चर्चा या निमित्तानं रंगली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.